नमस्कार मित्रांनो. लहानपणी जेव्हा बीबीसीच्या बातम्या समजायच्या नाहीत तेव्हा आम्ही जोकसत्ता नावाचं वर्तमानपत्र वाचायचो, कारण बीबीसीपर्यंत पोचण्याचा तो एक मार्ग होता. बीबीसीचा दर्जा मराठीत मिळण्यासाठी जोकसत्तासारख्या वर्तमानपत्रांचा उपयोग व्हायचा. पण आता बघा ना काय काळ आलेला आहे. तेव्हाचा जोकसत्ता बीबीसी होऊ शकला नसला तरी आत्ताच्या बीबीसीनी आत्ताचा जोकसत्ता होण्याची जी काही धडपड चालवलेली आहे ते बघून कसा नियतीचा फेरा असतो अशी आठवण झाली. काय झालं ते सांगतो. बीबीसीचे महासंचालक टीम डेव्ही आणि त्यांच्या CEO Deborah Turness यांना राजीनामा द्यावा लागला. का राजीनामा द्यावा लागला? कारण त्यांनी बीबीसीची पॅनोरमा डॉक्युमेंटरी एक प्रसिद्ध झाली होती. कधी झाली होती? तर अमेरिकेच्या निवडणुकांच्या आधी, थोडंसं आधी, ऑक्टोबर 2024मध्ये, म्हणजे नोव्हेंबर 2024मध्ये निवडणुका होत्या, त्याच्या 15-20 दिवस आधी ही डॉक्युमेंटरी प्रसिद्ध झाली होती. आणि या डॉक्युमेंटरीमध्ये ट्रम्प अ सेकंड चान्स, म्हणजे ट्रम्पला दुसरा चान्स मिळणं आवश्यक आहे का, या डॉक्युमेंटरीमध्ये 2021 साली 6 जानेवारीला जेव्हा अमेरिकेमध्ये सत्तेच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सुरुवात होते तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी एक भाषण केलं होतं. या भाषणात त्यातले संपादित करून त्यातले तुकडे अशा प्रकारे जुळले की ट्रम्प यांनीच आपल्या समर्थकांना हिंसाचार करण्यासाठी उद्युक्त केलं असं चित्र निर्माण व्हावं. हे कोणी केलं? बीबीसीनी. बीबीसी कोण आहे माहिती आहे? कारण बीबीसीला जे जवळपास 5.5 अब्ज पाऊंड, म्हणजे 550 कोटी पाऊंड, म्हणजे गुणिले 550 गुणिले 100 करा तुम्ही, किती कोटी होतात त्याचा हिशोब जवळजवळ तुम्हाला लक्षात येईल. 50,000 कोटी रुपये साधारणतः त्यांचं उत्पन्न आहे. त्यातलं 3/4 उत्पन्न हे ब्रिटिश करदात्यांकडनं मिळतं, कारण ब्रिटनमध्ये तुम्हाला कुठलाही TV station बघायचं असेल किंवा इंटरनेटवर लाईव्ह TV बघायचं असेल तर तुम्हाला लायसन्स फी भरावी लागते आणि त्या लायसन्स फीचा एक मोठा वाटा तुम्ही बीबीसी बघा अथवा बघू नका, बीबीसीला, ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस, त्याला जातो. आणि त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही स्वायत्त आहोत, आमच्यावर ब्रिटन सरकारचं काही चालत नाही, आम्ही निष्पक्षपणे बातमी देतो. आता गेल्या काही वर्षांमध्ये बातमी आणि मत याच्यातला फरक हळूहळू नष्ट झालेला आहे. आमच्यासारखे यूट्यूबर आहेत, मी तर स्पष्टपणे सांगतो, मी माझं मत मांडतो आणि मत कधीही निष्पक्ष नसतं. तुमच्यापैकी काही जणांना ते निष्पक्ष वाटू शकतं, पण मत हे मत असतं. पण बातमी देताना मत मांडणं चुकीचं आहे. आणि बीबीसी सारखी संस्था मत न मांडता बातमी देते म्हणून त्यांचा कौतुक असायचं. माझं अख्खं लहानपण, तरुणपण बीबीसीच्या बातम्या, कधी कधी तर मी दिवसातनं 6 वेळा बीबीसीच्या बातम्या बघायचो, दर साधारणतः 12:30 वाजता, 1:30 वाजता, 2:30 वाजता, कारण आपल्यापेक्षा 4.5 तास, 5.5 तास ब्रिटन मागे, आणि त्यामुळे अशा वेळेला तिथे बातम्या असायच्या. त्या बातम्या भक्तिभावानी बघायचो, त्या बीबीसीच्या पत्रकारांकडे भक्तिभावानी बघायचो. पण आता मात्र बीबीसीचं ब्रिटनमध्येच सगळे पाकिस्तानी आणि बांगलादेशी आणि हे सगळे पुरोगामी घुसल्यामुळे, कशामुळे झालंय माहिती नाही, पण त्यांनी डोनाल्ड ट्रम्पचं भाषण एडिट संपादित करून त्यातनं लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. उद्देश अतिशय स्पष्ट आहे, अमेरिकेतल्या निवडणुकांवर प्रभाव टाकायचा, कारण जगात अनेक ठिकाणी अजूनही बीबीसीची विश्वासार्हता आहे. म्हणजे एक वेळ मी अर्णव गोस्वामीवर विश्वास ठेवणार नाही, NDTVवर विश्वास ठेवणार नाही, CNN news 18वर विश्वास ठेवणार नाही, पण बीबीसीवर विश्वास ठेवेन, अशी लोकांची मानसिकता आहे. आणि जेव्हा असं चॅनल धादांत खोट्या तयार केलेल्या, संपादित केलेल्या बातम्या आणि बातम्या म्हणून दाखवतो, तेव्हा हा गहन अपराध आहे. बीबीसीमध्ये कोणताही डॉक्युमेंटरी वगैरे बनवायची प्रक्रिया आहे, म्हणजे तुम्ही जरी कंटेंट बनवला तरी तो 3-4 लोकांनी बघणं आवश्यक आहे आणि या सगळ्या लोकांनी मंजूर करून ती डॉक्युमेंटरी दाखवली गेली. आणि आता अशा प्रकारची बातमी समोर आल्यामुळे बीबीसीच्या नेतृत्वाला राजीनामा द्यावा लागलेला आहे. ब्रिटनमध्ये मागणी होते की आमच्या करदात्यांच्या पैशांवर हे असले तमाशे करणं बंद करा. बीबीसीला एकतर पैसाच देणं बंद करा, नाहीतर हे चॅनलच बंद करा, कारण नकोच, कारण तसंही ते ब्रिटन विरोधी बातम्या देतं किंवा अजेंडाने भरलेल्या बातम्या देतं. आपल्याला आठवत असेल, बीबीसीने अशाच प्रकारचा खेळ भारतातल्याही निवडणुकांच्या पूर्वी केला होता. तेव्हाही एक अशीच डॉक्युमेंटरी त्यांनी प्रसिद्ध केली होती 2023 सालच्या अखेरीस, आणि त्या डॉक्युमेंटरीमध्ये नरेंद्र मोदींबद्दल आक्षेपार्ह एक भूमिका बीबीसीनी हे केली होती की कशा प्रकारे 2002 सालच्या गुजरात दंग्यांमध्ये नरेंद्र मोदींचा थेट सहभाग होता, त्यांच्या आज्ञेने, त्यांच्या इशाऱ्याने हे सगळं झालं होतं. आणि हे सगळं करण्याचा जो प्रयत्न केला गेला त्याच्यासाठी तेव्हा ब्रिटनचे माजी फॉरेन सेक्रेटरी, त्या डॉक्युमेंटरीचं नाव होतं इंडिया the Modi question. म्हणजे इथे पण अमेरिकेतल्या निवडणुकीच्या बरोबर आधी डॉक्युमेंटरी बनवली, तिथेही भारतातल्या लोकसभा निवडणुकांच्या आधी डॉक्युमेंट बनवली. 2023 साली म्हणजे 2002 सालानंतर नरेंद्र मोदी किती वेळा निवडून आले विचार करा. 2002 साली निवडून आले, 2007 साली निवडून आले, 2012 साली निवडून आले, 2014ला लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन करते झाले, 2019मध्ये पूर्ण बहुमताचं सरकार नरेंद्र मोदींनी स्थापन केलं. सर्वोच्च न्यायालयात सगळीकडे जिथे जिथे गुजरात दंग्यांचा विषय निघाला कोणीही नरेंद्र मोदींवर दोषारोप ठेवू शकलं नाही. तरी देखील बीबीसीनी अशा प्रकारची डॉक्युमेंट बनवली आणि त्याच्यातनं असा संदेश जाण्याचा प्रयत्न केला की 2002 सालच्या दंग्यांमध्ये नरेंद्र मोदींचा प्रत्यक्ष सहभाग होता आणि त्याच्यामध्ये ब्रिटनचे परराष्ट्रमंत्री, तेव्हाचे तत्कालीन परराष्ट्रमंत्री वगैरे अशा सगळ्या लोकांच्या त्यांनी मुलाखती दाखवल्या. त्याच्यानंतर साहजिकच आहे बीबीसीवर भारत सरकारची ही वक्रदृष्टी पडली, कारण बीबीसी आता 42 भाषांमध्ये आहे आणि इकडची बगळ्यांची गँग, वागळे गँग सगळी बीबीसीमध्ये त्यांना घेतलेलं आहे. कुठल्या प्रकारची पत्रकारिता करण्यासाठी कल्पना नाही. पण बरेचदा भारत विरोधी अजेंडा भारतीय भाषांमध्ये चालवण्याचं काम आणि असं खूप असं अभ्यासू नीटनेटकं कुठलाही TV9 किंवा मुंबई तक सारखा प्रोपागंडा न करता असा अभ्यासू वगैरे मांडण्याचा प्रयत्न बीबीसीच्या मराठी, हिंदी, उर्दू वगैरे वाहिन्यांवर केला जातो, पण त्याच्या मागचा अजेंडा लपून राहत नाही. आणि आता ही गोष्ट जिथे हे केलं गेलं त्याच देशामध्ये झालेले डोनाल्ड ट्रम्प यांनी खुश झालेले आहेत, व्लादिमीर पुतीन याच्यातनं खुश झालेला आहे, कारण पुतीन म्हणेल बघा हे ट्रम्प विरुद्ध दाखवतात ते सगळं त्यांनी खोटेगिरी केलेली आहे, रशियाबद्दलच्याही बातम्या दाखवतात त्याच्यातही यांनी असाच अजेंडा चालवलेला आहे. आणि बीबीसी बघणाऱ्यांना तर ही गोष्ट सातत्याने जाणवते. ब्रिटन हा देश आज उभा विभागला गेलेला आहे, म्हणजे एकेकाळी यांनी भारताची फाळणी केली, पण आज याच देशाची एका प्रकारे अघोषित फाळणी झालेली आहे. लंडन विरुद्ध उर्वरित ब्रिटन किंवा मग एका प्रकारे डावे पुरोगामी आणि इस्लामवादी आणि विरुद्ध उर्वरित लोक, ब्रेक्झिट हवं म्हणणारे, ब्रेक्झिट नको म्हणणारे, म्हणजे युरोपाशी संधान हवं म्हणणारे नको म्हणणारे, असा पूर्णपणे विभागला गेलेला आहे. आणि अशा विभागलेल्या परिस्थितीत बीबीसीनी कोणत्याही बातम्या दाखवल्या तरी त्यांनी लोकांचं समाधान होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठवली जाते. परंतु ही तर शुद्ध शुद्ध लबाडी आहे आणि ही लबाडी बीबीसीनी केली आणि ती थेट डोनाल्ड ट्रम्पच्या बाबतीत केली. जर डोनाल्ड ट्रम्पच्या बाबतीत लबाडी करण्याची हिंमत यांची होते तर मोदींच्या बाबतीत ही हिंमत होणारच. भारताविरोधी अजेंडा चालवायला बीबीसी धजावणारच आणि यामुळे ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. पण वाईट या गोष्टीचं वाटलं की बीबीसीनी जरी जोकसत्ता व्हायचं ठरवलं असलं तरी संपादकांसारखा निलाजरेपणा अजून मात्र बीबीसीनी दाखवला नाहीये. त्यांच्या डायरेक्टर जनरलनी वगैरे राजीनामा दिला. इथे राजीनामा न देता आपल्याच वाचकांना काही कळत नाही आणि आपल्यालाच अक्कल आहे अशा प्रकारचा तोरा मिरवता त्यांना आला असता, परंतु जनाची नाही तर मनाची लाज बाळगून बीबीसीच्या महासंचालकांनी आणि सीईओनी राजीनामा दिलेला आहे. पण प्रश्न अनुत्तरितच राहतो की खरोखरच आजच्या जगात बातमी म्हणून काही उरलं आहे का, निष्पक्षता म्हणून काही उरलं आहे का? याच्यावर एक चर्चा सुरू होती एका ब्रिटिश वाहिनीवरती, मी बघत होतो आणि त्यांचं म्हणणं होतं की त्यातल्या एकाचं म्हणणं होतं की हे सगळं करदात्यांच्या पैशावर चाललेलं आहे, हे पहिले नाटक बंद केलं पाहिजे. कारण तुम्ही ज्या ब्रिटनच्या, म्हणजे ब्रिटनमध्येही आत्ता एक डावं सरकार आलंय, पण त्याच्या आधी जवळपास 15 वर्ष ब्रिटनमध्ये उजव्या विचारसरणीचं सरकार होतं आणि असं असताना जर तुम्ही आपल्या देशाच्या परराष्ट्र धोरणाच्या विरोधात, आपल्या देशाच्या भूमिकेच्या विरोधात अशा प्रकारच्या बातम्या आणि करदात्यांच्या पैशावर चालवत असाल. भारतातही अशीच गोष्ट हमीद अन्सारींच्या मार्गदर्शनाखाली राज्यसभा टीव्हीवर चालू होती. नरेंद्र मोदींचं सरकार असलं तरी सरकार विरोधी कार्यक्रम राज्यसभा टीव्हीच्या माध्यमातून दाखवले जात होते, कारण त्यांना आशीर्वाद थेट उपराष्ट्रपतींचे तेव्हा होते आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की हे सगळं बस झालं, नाटक आता बंद करून टाका. पण जो दुसरा त्याच्यामध्ये बोलत होता त्याचं म्हणणं आहे की आजच्या या जगामध्ये निष्पक्षता उरलेली नाही आहे. लोकांना पूर्वी असं वाटायचं की ही निष्पक्षता आहे, ही बातमी आहे आणि त्या बातमीत थोडीशी त्याला कलाटणी देऊन मी माझं मत म्हणतोय. पण आजचे लोक, आजचे पत्रकार अशा इको चेंबर्समध्ये वावरत आहेत की त्यांना आपण जे मत व्यक्त करतोय तीच बातमी प्रत्यक्षात तसंच घडतंय इतका ठाम विश्वास त्यांना या सगळ्या गोष्टीवर आहे. आणि त्याच्यामुळे बीबीसी सारख्या वृत्तवाहिनीला, वृत्तसंस्थेला ही निष्पक्षता वगैरे जपणं अवघड आहे. कारण जे सगळे पत्रकार आहेत, जे तुमचे पत्रकार आहेत तेही सगळे मँचेस्टर विंचेस्टर या भागातनं सगळे आलेले असणार आणि हा फक्त बीबीसीचा भाग नाही आहे. जसंही म्हणलं की ऑपरेशन सिंदूरचं मी काही विद्यार्थ्यांच्या मदतीने त्याचं प्रेस कव्हरेज, त्याचा अभ्यास केला होता आणि सगळ्यात जास्त भारत विरोधी ऑपरेशन सिंदूरमध्ये भूमिका कोणी घेतली असेल तर जर्मन DW चॅनलनी आणि फ्रान्सच्या फ्रान्स 24 चॅनलनी अल जझीरापेक्षा वाईट भूमिका घेतलेली आहे. कारण एकीकडे कतारसारख्या देशातनं फंडिंग मिळतं, विद्यापीठांना फंडिंग मिळतं आणि अशा विद्यापीठातनं अशा विचारांच्या पत्रकारांना अशा निष्पक्ष समजल्या जाणाऱ्या वृत्तसंस्थांमध्ये सोडण्याचं एक रॅकेट तयार झालेलं आहे, जगभरात सगळीकडे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे हा एका पत्रकारितेवर प्रश्न निर्माण झालेला आहे. यूट्यूबर्सचं बरं आहे की काही लपवायचं नाहीच आहे, मी सरळपणे सांगतोय काही मी माझं मत मांडतोय आणि माझं मत निष्पक्ष अजिबात नाही आहे. मी तुम्हाला दोन्ही बाजू सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण मी निष्पक्ष आहे का? नाही आहे. पण जेव्हा BBC सारखी संस्था असं करते तेव्हा मात्र पत्रकारितेच्या भवितव्यावर खरोखरच मोठा प्रश्न निर्माण होतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.